आणि आता बातमी येते नवरात्रोत्सवासंदर्भातली, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे अवघ्या 2 दिवसांवर नवरात्रोत्सव येऊन ठेपलेला आणि त्याचवेळी पुन्हा एकदा नवरात्रोत्सवातल्या गरब्याच्या नियमांवरून आता वादाचा दांडिया सुरू झालाय का अशी चर्चा आहे. याचं कारण विश्व hindu परिषदेने काही नियमांसंदर्भात आग्रही मागणी केलेली आहे आणि ज्याच्यामुळे आता पुन्हा एकदा नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. गरब्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश नको ही हिंदुत्ववाद्यांची दरवर्षीची मागणी विश्व hindu परिषदेने यंदाही पुढे रेटली. यासाठी काही सूचना विहिंपने केल्या आहेत, पण मुस्लिमांनीच गरब्याकडे स्वतःहून पाठ फिरवावी यासाठी एक जालिम उपायही सुचवलाय. तो म्हणजे गरब्याच्या मंडपामध्ये वराह देवतेचा फोटो लावायचा आणि येणाऱ्यांकडनं pujan करूनच त्यांना प्रवेश द्यायचा. मुस्लिमांमध्ये वराह निषिद्ध असल्याने या मागणीमागचा हेतू स्पष्ट आहे. यावरून आता भाजप आणि काँग्रेसमध्ये वार पलटवार पाहायला मिळत आहेत.
garba पंडाल आणि संयोजन समिती पूर्ण vidarbha प्रांतात त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आग्रह केला की जे गरबामध्ये प्रवेश करतील त्यांचा aadhar card चेक व्हावं, त्यांना टीका लावण्यात यावा आणि मातेचं pujan करूनच त्यांचा प्रवेश गरब्यात व्हावा. hindu धर्माचा एक अवतार आहे वराह अवतार, त्याचं चित्र पण पंडालमध्ये असावं आणि त्या चित्राचं फोटोचं pujan करूनच त्यांना प्रवेश द्यावा.
तर विश्व hindu परिषदेने आता नेमकी मागणी काय केली आहे ज्याच्यामुळे हा वाद निर्माण होऊ शकतो, बघूया. तर काय आहे ही मागणी बघतोय आपण. प्रत्येकाचा aadhar card पाहून त्याचा धर्म तपासूनच गरब्यासाठी प्रवेश द्यावा. याशिवाय प्रवेश करणाऱ्याच्या मस्तकावर टिळा लावावा, देवी मातेचं pujan करायला लावावं, तर garba असलेल्या ठिकाणी वराह देवतेचा फोटो लावून पूजा करायला लावावी.